माणिकडोह बंधाऱ्याची निर्मिती करणार, आदिवासी भागांचं कल्याण करणार.
नमस्कार. आपल्या माणिकडोह धरणाच्या खोऱ्यामध्ये अनेक आदिवासी गावं आहेत आणि ते धरण आणि ते जे गावं आहेत ते डोंगरामध्ये आहेत. जसं जसं माणिकडोहचं पाणी सिंचनासाठी खाली जातं, मागच्या भागामध्ये जानेवारी महिन्यापासूनच दुष्काळासारखी परिस्थिती होती. म्हणून तिथं बुडीत बंधारे व्हावे, पोट बंधारे व्हावे याच्याकरता अनेक वर्षापासून प्रयत्न आहे. दोन हजार अठरा साली तिसरी सुप्रमा झाली आणि तेव्हा एक धक्कादायक आपल्याला बातमी कळाली की ते बुडीत बंधारे, पोट बंधारे आपल्या प्रकल्पातून वगळण्यात आले. म्हणून हे बुडीत बंधारे, पोट बंधारे आपल्याला माणिकडोह परिसरामध्ये करायचे, त्यासाठी आम्ही खूप अविरतपणे प्रयत्न केले आणि प्रायोगिक तत्वावर तीन पोट बंधारे आम्ही मंजूरसुद्धा केलेले आहेत. त्यामध्ये चावंड असेल, जळवंडी असेल आणि अजनावळे असेल, हे तर आम्ही करणारच आहोत. पण हे सर्व आदिवासी भागांना जर समृद्ध करायचं असेल तर नऊ ठिकाणचे पोट बंधारे आम्ही ते करणारच आहोत. आपल्या आदिवासी भागातलं पाणी राखण्यासाठी, त्या गावागावापर्यंत बारामाही पाणी पोचण्यासाठी आपण मला सेवा करण्याची संधी द्यावी एवढी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो.
वाड्या वस्त्यांच्या समृद्धीसाठी अतुल दादा बेनके जुन्नरच्या विकासासाठी.